बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना बघा एकवीसशे रुपये आणि तीन हजार रुपये खात्यात जमावायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक महिलांच्या ज्या खात्यामध्ये आता पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या महिन्यात बघा तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि तुम्ही तुमच्या खात्यात तीन हजार रुपये आता तुम्हाला बसमध्ये तुम्हाला फ्री तिकीट पण असणार आहे. तर संपूर्ण माहिती आता महायुती सरकारने काय घोषणा जाहीर केलेल्या आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत तुम्ही पूर्ण बघायचा आहे. थोडा थोडा पण या व्हिडिओला तुम्ही अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघू शकता. तर पुढे बघा आता, तर बघा महिलांच्या खात्यात एक तारखेला खटाखट तीन हजार रुपये, राहुल गांधी यांची मोठी घोषणा. बघा, राहुल गांधींनी ही मोठी घोषणा केलेली आहे. तर खटाखट हे तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठी ही योजना महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर ही योजना चालू आहे, लाडकी बहीण योजना. तसेच बघा पुढे, तर महाराष्ट्रातील निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीत सत्ता मिळवण्यासाठी संघर्ष सुरू आहे. यासाठी वीस तारखेला होणाऱ्या मतदानासाठी प्रचार रंगात आला आहे. दोन्ही गटाच्या नेत्यांनी सर्व शक्ती पणाला लावली आहे. बघा, तर लाडकी बहीण योजना जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे. आणि बघा, जे आता महाविकास आघाडी सरकार आहे, महायुती सरकार, तर ते बघा त्यांनी महालक्ष्मी योजना चालू केलेली आहे. अजून महालक्ष्मी योजना म्हणजे त्यांना तीन हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. बघा, तीन हजार रुपये त्यांना महिन्याला मिळणार आहेत. आणि लाडकी बहिणींना बघा त्यांनी एकवीसशे रुपये केलेलं आहे आता एकनाथ शिंदे यांनी. अगोदर पंधराशे रुपये होते, म्हणजे त्याच्यात सहाशे रुपये वाढ झालेली आहे. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता की आता बहिणींसाठी काय काय मोठे निर्णय घेत आहेत महाराष्ट्र सरकार. तर लाडक्या बहिणींसाठी पुढे बघा, तर बघा आता नंदुरबारमध्ये राहुल गांधी यांनी सभा घेतली. या सभेत त्यांनी अनेक घोषणा केल्या आहेत. राहुल गांधी यांनी बघा महाविकास आघाडीच्या महालक्ष्मी योजनेमुळे महिलांच्या खात्यात प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला खटाखट तीन हजार रुपये जमा होणार आहेत. बघा, तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि तुम्ही सकाळी उठल्यावरच बघा तर काय त्यांनी घोषणा केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने रद्द करणार आणि जातीय जनगणना करणार आहेत. बघा, म्हणजे तुमचं कास्टनुसार कोणाला किती सवलत आहे, आरक्षण आहे, सर्व कास्टनुसार ही जनगणना होणार आहे. राहुल गांधी यांनी म्हटले आहे की बेरोजगारांना चार हजार रुपये महिना देणार. बघा, चार हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार आहेत, असे पण त्यांनी घोषणा केलेल्या आहेत. बघा, तसेच महिना देणार आहे. अडीच लाख तरुणांना सरकारी नोकरी देणार आहे. बघा, अडीच लाख तरुणांना आल्यास गरिबाला उपचारासाठी पंचवीस लाखापर्यंत विमा सुरक्षा देणार असल्याचे ते राहुल गांधी यांनी सांगितले आहे बघा. तर अशा पद्धतीने बघा वचननाम्यामध्ये त्यांनी या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला बघा आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता की आम्हाला या या शंका आहेत. तर बघा पुढे, तर महाराष्ट्रात बघा दोन्ही सरकारांकडून मोठमोठ्या घोषणा होत आहे, मोठमोठ्या चर्चा सुरू आहेत की हे म्हणत आहे की आम्ही तीन लाडकी बहिणींना एवढे पैसे देणार आहोत आणि हे म्हणत आहे की आम्ही महालक्ष्मी योजना आणू आणि तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये देऊ, तीनशे आम्ही साडेतीन पण करू बघा. तर याच्यात महिलांचा जास्त फायदा दिसत आहे बघा. दोन्ही कोणतं सरकार कोणते पण सरकार येवो पण महिलांना पैसे हे शंभर टक्के मिळणार आहेत. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, कारण तुमच्या एक लाईकमुळे जास्तीत जास्त मला प्रोत्साहन भेटते आणि मी तुमच्यासाठी नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे बघा आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून मोठमोठ्या आणि नवनवीन योजना निघत आहेत. उज्ज्वला योजना झाली, अन्नपूर्णा योजना झाली, लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना, अशा भरपूर काही योजना आहेत. महिलांसाठी बचत गटसाठी बघा त्यांना अजून पाच ते दहा लाख रुपये त्यांना कर्ज आम्ही देणार आहोत बघा, पाच ते दहा लाख रुपये त्यांना कर्ज देणार आहोत हे पण. आणि अल्प व्याज दर म्हणजे त्याला व्याज नसतं, व्याज काही नसतं, तर कमी व्याजामध्ये तुम्हाला हे पैसेसुद्धा मिळणार आहेत. तर एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या घोषणा केलेल्या आहेत. आणि बघू शकता की महायुतीचे जे सरकार आहे आणि महाआघाडी सरकार आहे यांच्यामध्ये जोरदार आता चर्चा म्हणजे जोरदार भाषणं जे आहेत घोषणा केलेल्या आहेत, त्यांनी मोठमोठ्या घोषणा करत आहेत. यामध्ये आता बघा लाडक्या बहिणींचा पण चांगलाच फायदा होत आहे. आणि तुम्ही ज्या योजना आहेत तुमच्या इतर योजना त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीन गॅस सिलेंडर तुम्हाला फ्रीमध्ये हे मिळणार आहेत. तसेच बघा बाकीच्यांना काहींना अजून गॅस सिलेंडरचे पैसे आलेत, काहींना आलेले नाहीत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून या नवनवीन आणि महत्त्वपूर्ण निर्णय होत आहेत. तर तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारा. तर बघा आता तुमचा सहावा आणि सातवा हप्ता तर तो सुद्धा तुम्हाला वाढ करून मिळणार आहे आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला थोडा लेट मिळणार आहे, कारण आता जे नवीन सरकार स्थापन होणार आहे त्याच्यावर त्यांना आता दोन तीन दिवस त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी लागणार आहेत. आणि जे आता महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आता वीस नोव्हेंबर म्हणजे तुमच्या आता आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहितेमध्ये बहुतेक महिलांना तरी दिवाळी बोनस त्यांनी दिलेला आहे बघा, दिवाळी बोनस.
तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील बघा बहुतेक ज्या महिला आहेत तर बहुतेक महिलांना हे पैसे मिळालेले नाहीत. कोणाचं के वाय सी झालेलं आहे, कोणाचं झालेलं नाही, कोणाचं खात्यात पैसे झाले पडलेले आहेत, परंतु के वाय सी न झाल्यामुळे त्यांना हे पैसे मिळत निघत नाही मिळत नाही. त्यामुळे बँकांना पण सक्त आदेश दिलेला आहे की तुम्ही लाडक्या बहिणींना परेशान करू नका, त्यांचे जे कामं आहे ते कामं तुम्ही व्यवस्थित करून घ्या. त्यामुळे बघा आता खूप मोठी दोघी जे आहेत दोघी सरकारांमध्ये मोठी घोषणा चालू आहेत. लखपती दिदी योजना झाले, असे भरपूर काही योजना आहेत, सक्षम भगिनी योजना आहेत. तर महाराष्ट्र सरकारने आणि केंद्रामध्ये या मोठ्या योजना राबवल्या जात आहेत आणि बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींसाठी ही मोठी न्यूज समोर येत आहे. त्यामुळे बघा जर आता कोणाचे कोणाचे सा सहावा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता जो आहे तर तो कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा तुमचा जो सहावा आणि सातवा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, कारण तुमचा आता त्यामध्ये वाढ केलेली आहे त्यांनी. बघा वाढ केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तीन हजार रुपये हे मिळणार आहेत. आता लाडक्या बहिणींची लॉटरी लागलीच लागली आहे, परंतु बघा त्यामध्ये लाडक्या भावांनासुद्धा चार हजार रुपये महिना मिळणार आहे. बघा किती, चार हजार रुपये. त्यांनी सांगितलं की बेरोजगार तरुणांना आम्ही चार हजार रुपये महिना देणार आहोत. आता बघूया आपण आता सरकार स्थापन झाल्यानंतर कोणते सरकार कितपत काय काय कामं करतात आणि त्यांनी काय काय घोषणा केलेल्या आहेत आणि त्यांचे काय काय ज्या घोषणांचा पाऊस पडलेला आहे ते संपूर्ण जी माहिती आहे आपण ए टू झेड या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. बघा तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर भेटूया. बघा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.